नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव कॅम्पमधील गोविंदनगर नामपूर रोड परिसरात 10 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता घडलेली घरफोडी संपूर्ण परिसराला हादरवून गेली. शांत परिसरातील एका घराचे कुलूप तोडत चोरट्यांनी लोखंडी कपाट फोडून 42,950 रुपये रोख रक्कम आणि 30,000 रुपयांचे सोन्याचे टॉप्स असा एकूण 72,950 रुपयांचा ऐवज लंपास केला. या धक्कादायक घटनेनंतर फिर्यादी संगीता सुरेश चौधरी यांनी तातडीने कॅम्प पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. पोलिसांना गुन्ह्याची माहिती मिळताच शहरभर सतर्कतेची घंटा वाजली. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, कॅम्प पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रूपचंद पारधी, किरण पवार, लखन पवार, कैलास सोनवणे, महिला पोलीस भारमल आणि पोलीस हवालदार राजपूत यांचे पथक घटनास्थळी धावले. पथकाने पारंपरिक तपासाऐवजी तात्काळ तांत्रिक साधने आणि सीसीटीव्ही फुटेजचा वापर करून चोरट्यांचा मागोवा घेतला. अवघ्या 2 तासांच्या आत गुन्हेगारांचा ठावठिकाणा मिळवून पोलिसांनी शिताफीने छापा टाकत त्यांना पकडले. एवढेच नव्हे, तर चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमालही फिर्यादीच्या ताब्यात परत मिळवून दिला. या वेगवान आणि अचूक कारवाईने परिसरात पोलिसांच्या कार्यक्षमतेला